नमस्कार, कसे आहात आपण? Maithili's Foodstopमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. एक छोटीशी टिप भोपळघारगा करताना. भोपळघारगा कसा करायचा त्याचा व्हिडिओ तिखट आणि गोड दोन्ही मी टाकलेले आहेत, पण इथे एक छोटीशी टिप तुम्हाला सांगावीशी वाटली, ती सांगते बघा. हां,
सुंदर टिप मी तुम्हाला देते. जेव्हा आपण भोपळघारगे करतो, आता ते भोपळघारगे कसे करायचे त्याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. तर आता हा लाल भोपळ्याचा गूळ घातलेला आहे. पिवळ्या रंगाचा गूळ घातल्यामुळे त्याला असा, कारण भोपळा खूप लाल रंगाचा म्हणजे शेंदरी रंगाचा असतो तसा नव्हता, जरा पिवळट पांढरा होता. तर ना ही अशी पिशवी घ्यायची, आपल्याला भाजी मार्केटमध्ये जी पिशवी देतात ना अशी, की तिचे असे दोन बंद असतात आणि आत, तर ती अशी पिशवी घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला लाटायला आणि थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं. ती लाटी अशी अशी करायची हातावर गोल व्यवस्थित, आणि मग ती ह्याच्यामध्ये अशी ठेवायची या पिशवीमध्ये. हे बघा आता मी ठेवली. आणि हाताने तुम्ही प्रेस करा किंवा सरळ सगळीकडनं सारखेपणा येण्यासाठी तिला असं लाटण्याने प्रेस करायचं आहे. भोपळघारगे कधी पातळ करत नाही, जाडच करतात. हे बघा इथं म्हणजे ते फुगतात पण आणि मऊ छान लागतात खायला. कडक काय आपण कडकवण्या करत नाही. हे बघा किती सुंदर व्यवस्थित सगळीकडनं सारख्या आणि आकार पण त्याचा व्यवस्थित गोल आला आहे. तर अशा प्रकारे सगळे आपण भोपळघारगे लाटून घ्यायचे किंवा मग 4-5 लाटायचे. तेल चांगलं आधी गरम करायचं आणि मग मध्यम मध्यम झालं की, आणि ह्याच्यात ना पिठात बुडवायचा नाही. पिठात बुडवला की काय होतं माहिती आहे, तेलामध्ये ते सगळं पीठ उतरतं. असा जरी तुम्ही पापड करतो आपण खिच्चे वगैरे तेव्हा आकार दिला तरीसुद्धा होऊ शकतं. हे बघा, आणि ॲट अ टाईम तुम्ही दोन तीन लाट्या पण ह्याच्यामध्ये करू शकता. आता हा एक मी केला आहे, हा दुसऱ्या बाजूला ठेवून त्याला पण असा गोल आकार देऊन घ्यायचा. हे बघा किती छान होतोय, पाहिलं. याच्यामध्ये मी सुंठ, वेलदोडा, भरपूर सुंठ घातले, वेलदोडा पण घातलेला आहे आणि तांदूळाचं पीठ, कणिक आणि भोपळा उकडून त्याच्यामध्ये जेवढा भोपळा त्याच्यापेक्षा थोडा जास्त गूळ घातला. ते परत सगळं शिजून घेतलं. पाणी अजिबात ठेवायचं नाही या भोपळ्यात, नाही तर तुमचं पीठ इतकं वाढत बसतं की तुम्हाला कंटाळा येतो ते लाटायचा. तर पूर्ण पाणी भोपळा कोरडाच उकडून घ्यायचा आहे कुकरवर, असा त्याच्या फोडी करून ताटलीत ठेवायचा आहे आणि कोरडाच उकडायचा आहे. आणि मग गूळ घालून तो त्याचा व्यवस्थित एकत्र झाला, गूळ पूर्ण वितळला की मग त्याच्यामध्ये आधी 1-2 टेबलस्पून तांदूळाचं पीठ आणि मग जेवढं मावेल तेवढं बदाबदा भरपूर आपण कणिक मळताव तर तेवढं पीठ घालायचं नाही आहे, थोडं कमीच घालायचं आहे. त्याचा गोळा होईल एवढं घालायचं आहे आणि मग वरनं तेल लावून त्याला ठेवून द्यायचं आहे. आणि अशा प्रकारे हे बघा, आता ॲट अ टाईम मी 3 ते 4 भोपळ घारगे आरामात लाटू शकते.
लहान मुलांना डब्याला, म्हाताऱ्या माणसांना सकाळी किंवा 4 वाजता खायला पण छान वाटतात. मऊ राहतात, 7-8 दिवस टिकतात. तिखट गोड कसेही करता येतात. डायबेटीसवाल्या पेशंटला पण तिखटाचे केले तर काहीच हरकत नाही आहे, गुळच घातला पाहिजे असं काही नाही. आवडली ना माझी ही टीप? आवडली तर लाईक करायला विसरू नका. तसंच माझा यूट्यूबवरील चॅनल व फेसबुकवरील पेज सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत एकदा असंच भेटू एक नवीन रेसिपी घेऊन. तर अर्थातच खात राहा, पीत राहा, मजेत राहा, आनंदित राहा. Maithili's Foodstopमध्ये ज्यांना शिकायचं आहे त्यांना काहीतरी शिकायला मिळणार, पाहायला मिळणार, ऐकायला मिळणार, तर विसरू नका. अच्छा, बाय बाय, नमस्कार, धन्यवाद.